शाळेतील भिंत पाडल्याच्या क्षुल्लक कारणावरून शाळेच्या मुख्याध्यापकाने एका विद्यार्थ्याला बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना भंडारा तालुक्यातील माटोरा येथील प्रशांत विद्यालयात घडली आहे. या प्रकारामुळे संतप्त पालकांनी शाळेत धाव घेतली. पालकांच्या तक्रारीवरून कारधा पोलिसांनी मुख्याध्यापक प्रदीप गेडाम यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. कुलदीप नामदेव डोंबळे असे मारहाण झालेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. कुलदीप या विद्यार्थ्याने शाळेतील विटांची भिंत लात मारून तोडली. या कारणावरून शाळेचे मुख्याध्यापक प्रदीप गेडाम यांनी त्याला काठीने बेदम मारहाण केली. या मारहाणीत कुलदीपला दुखापत झाली आहे. या घटनेची माहिती गावात पसरताच गावकरी तात्काळ शाळेत जमा झाले. त्यांनी मुख्याध्यापकाला जाब विचारला. त्यानंतर पालकांनी थेट कारधा पोलीस ठाणे गाठून मुख्याध्यापकाविरोधात तक्रार दिली आहे. या तक्रारीवरून कारधा पोलिसांनी मुख्याध्यापकाविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.